पालघर जिल्ह्यातून सोळा तारखेला सोळा जूनला त्या दिवशी प्रवेश उत्सव होता. पालघर या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री महोदय होते. या योजनेचा शुभारंभ केला असल्यामुळे आणि विदर्भामध्ये आज शाळेचा पहिला दिवस, शाळेचा पहिल्या दिवसाचं महत्त्व, शाळेच्या पहिल्या दिवसाबाबत आपण सर्वांना अतिशय चांगली माहिती असल्यामुळे आज आम्ही अमरावती आणि नागपूर ए टी सी अंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय आदिवासी आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळेमध्ये प्रवेश उत्सव Maharashtra ची निर्मिती झाल्यानंतर पहि पहिल्यांदाच आदिवासी विभागाच्या माध्यमातून, अधिकाऱ्याच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून अतिशय उत्सव साजरा करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे, आदिवासी समाजाला, पालकांना आत्मविश्वास निर्माण करणे, सहानुभूती निर्माण करणे आणि शिक्षकांना विद्यार्थीप्रती विद्यार्थ्याबाबत केंद्रबिंदू समजून भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये या शैक्षणिक वर्षामध्ये पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये प्रत्येक शाखेचा शिक्षक, प्रत्येक विषयाचा शिक्षक, प्रत्येक मेथडचा शिक्षक राहून विद्यार्थ्यांना उत्तम अध्ययन आणि अध्यापन होईल. सोबतच या शैक्षणिक वर्षामध्ये आदिवासी विभागाचा संकल्प आहे, यावेळेस शासकीय आश्रमशाळेमध्ये यावेळेस शासकीय आश्रमशाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबत बिलकुल तडजोड केल्या जाणार नाही अशा प्रकारचा संकल्प केला असल्यामुळे आपल्या सर्व वृत्त आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आदिवासी शाळेमध्ये, आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत आपण आपणे स्वतः भेट देऊन त्या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये गुणवत्तेच्या बाबत सातत्याने लक्ष द्यावं, सहकार्य करावं. कारण सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून एक आम्ही पालक नियुक्त केलेला आहे. त्या पालकाच्या माध्यमातून आम्हाला दैनंदिनी किंवा प्रत्येक महिन्याची माहिती मिळेल आणि त्या माहितीच्या आधारे कुठल्या अडचणी आल्या तर आम्ही शंभर टक्के सोडवण्यास पात्र ठरेल. आरोग्याच्या बाबत आदिवासी विभागानं धोरणात्मक घेतलेला निर्णय, प्रत्येक आश्रमशाळेमध्ये एक आम्ही ए एन एम नियुक्त केलेली आहे. कारण मुलीच्या बाबत, आरोग्याच्या बाबत हो येणाऱ्या अडचणी आणि पालकामध्ये असलेला संकोच हा पूर्ण व्हावं, दूर व्हावं हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून आरोग्याची निगा आणि काळजी कशी घ्यावं घेण्यात यावी याबाबत निश्चितच आदिवासी विभाग अतिशय चांगली प्रभावी अंमलबजावणी करून येणाऱ्या काळामध्ये आरोग्याच्या बाबत, विविध योजनेच्या बाबत, भोजनाच्या बाबत किंवा विद्यार्थ्याप्रती शिक्ष अध्ययन आणि अध्यापनाबाबत कदापि कुठली अडचण येणार नाही अशा प्रकारचा संकल्प केला असल्यामुळे आपणही त्यामध्ये आपल्या माध्यमातून काही अडचणी असल्या आमच्यापर्यंत पोहोचावं. निश्चितच आदिवासी विभाग सर्व समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत देण्यासाठी आलो. देशात, Maharashtra त आदिवासी समाजाप्रती, आदिवासी समाजाकरिता धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलेलं आहे. त्या अभियानाचा अभियानाची सुरुवात Maharashtra चे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक सोळा तारखेला पालघर या जिल्ह्यातून केली असल्यामुळे धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान हा उपक्रम अतिशय चांगला असल्यामुळे या अभियानाचा चांगला प्रसार आणि प्रचार व्हावा, कारण या अभियानाच्या माध्यमातून Maharashtra तील आदिवासीच्या समाजा आदिवासी समाजाच्या प्रत्येक प्रत्येक घटकापर्यंत एकूण पंचवीस योजनेच्या माध्यमातून या पंचवीस योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे अधिकार, यंत्रणा एकूण सतरा विभाग आहे. त्या सतराही विभागाच्या माध्यमातून एकही गाव, एकही तालुका, एकही कुटुंब योजनेपासून वंचित राहणार, सुटणार नाही अशा प्रकारचा शासनाच्या सर्व अधिकाऱ्याच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून, विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून सूक्ष्म नियोजन केलं असल्यामुळे सोबतच आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार आपल्या लोकप्रिय वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडियाच्या माध्यमातून व्हावं आणि समस्त आदिवासी बांधवाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून उपकृत करावं या माध्यमातून आपल्याशी संवाद आणि हितगुज साधण्यासाठी आपल्यापर्यंत आलो. आयुषी मॅडम, आमच्या मायाताई, राजे आणि चव्हाणजी, सर्व आमचे कार्यकर्ते, विश्वगौरव देशगौरव नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पनेत शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या शिक्षक हा निवासीच असतो, निवासी विद्यार्थी असतो, परंतु काही अडचणीमुळे, कारण राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे काही अंतरावर राहून शिक्षक येतो, परंतु जाणून बुजून करते अशातला भाग नाही.
हजर असतात.
आमचा शिक्षक, आमची शाळा, आता राहण्याच्या वगैरे अडचणी विषय बाकी काहीच नाही.
अडचणी म्हणजे काय, कुठल्या प्रकारच्या तर त्या सोडवण्यासाठी काही प्रयत्न?
मग ती ती सुविधा तुम्ही
नाही, आम्ही सुविधा करण्याचा संकल्प केलेला आहे. दोन हजार त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या वर्षामध्ये सर्व पत्रकार बांधव, दोन हजार त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या वर्षामध्ये समाज कल्याण विभागापासून आदिवासी विभाग वेगळा झाला. समाज कल्याणच्या वसतिगृहाची व्यवस्था, आदिवासी विभागाच्या वसतिगृहाची, आश्रमशाळेची व्यवस्था याबाबत आम्ही यावेळेस आदिवासी विभागाच्या विभागाच्या माध्यमातून धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलामुलींच्या वसतिगृहाची शंभर टक्के व्यवस्था करणार, राहण्याची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लक्ष केंद्रित केलं असल्यामुळे सर्व सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो. खूप खूप धन्यवाद.
सरकारकडे त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आदिवासी विभाग का बरं करत आहे अशी
शासन स्तरावर चौकशी सुरू आहे. शासन स्तर बिलकुल लक्ष केंद्रित करून आहे. भविष्य
मागण्या कधी पूर्ण होतील त्यांच्या? कारण की ज्या मागण्यासाठी एवढे एकशे चौदा लोकांनी जीव दिला होता.
कारवाई सुरू आहे.
अ, सर, मला एक गोष्ट सांगा, निवासी शिक्षकांची भरती करण्यासंदर्भात काही विचार वगैरे सुरू आहे का?
निवासी शिक
उसको दूसरा जगह डाइवर्ट किया, ये जो लाडली बहन योजना बाकी सब चीज़ों से, तो उसका अभी कुछ हुआ क्या, मिटिगेशन हुआ?
आपल्या Maharashtra चे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री मोदी यांनी आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तम आणि चांगलं उद्द उत्तर दिलं असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानंतर मला बोलणं काही योग्य आणि संयुक्तिक वाटत नसल्यामुळे मुख्यमंत्री मोदी यांनी उत्तर दिलेलं आहे.
सर, आता तुम्हाला निधीची कमतरता आहे का? निधी जेवढा गरजेचा तेवढा मिळतो?
आदिवासी विभागामध्ये कुठल्याही प्रकारचे निधीची कमतरता नाही आणि कमी नाही आहे, कारण हेच Maharashtra चे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री दोन हजार चौदामध्ये झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदी यांनी आदिवासीच्या लोकसंख्येच्या आधारे बजेटमध्ये तरतूद करून आदिवासी विभागाला निधी देणारे हेच Maharashtra चे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी, देवेंद्र फडणवीस यांनीच सुरुवात केलेली आहे की आदिवासी विभागाला लोकसंख्येच्या आधारे निधी देण्यात यावं.
तर जे आरोप केले जातात निधी वळवणे खोटे आहे की खरे आहे?
नाही सर, याबाबत मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे.
त्या तुमच्या खात्यातला निधी वळवला नाही का हे मुख्यमंत्री कसं सांगतील?
आ
तुमच्या खात्यातला निधी वळवला की नाही वळवला मुख्यमंत्री सांगतील.
नाही नाही मुख्यमंत्री मोदी यांनी यां प्रदीप भैयाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी, माझ्या ज्येष्ठ नेत्यांनी, मंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, सोयीचं नाही, हेच बोलणं आहे मला.
नाही, पण सर, मला एक गोष्ट मला एक गोष्ट सांगा, आता दोन दिवसापूर्वी अ, अर्थमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक झाली की निधी वळवला जात आहे, तर तुमच्या विभागातला जो निधी वळवला गेला असेल तर तुम्ही भेट वगैरे घेणार का?
बरं, या
तुम्ही परत मागणार का?
नाही, निधी माग आदिवासी विभागाला निधी मागण्याची गरजच पडत नाही, कारण आदिवासी विभागा विभागाची रचनाच ठरलेली आहे. त्या रचना ठरलेली असल्यामुळे नियमित जे असते, योजना ठरलेली आहे, रचना ठरलेली आहे, वैयक्तिक लाभ, सामूहिक लाभ ठरलेला असल्यामुळे मागण्याची गरज नाही. तो निधी नि नियमानुसार मिळत राहतात.
शिक्षकांची किती पदे रिक्त आहेत?
सतराशे एक्क्याण्णव पदाची सतराशे एक्क्याण्णव पदाची बाह्य स्रोत होते निर्णयाच्या अधीन राहून शैक्षणिक संपेपर्यंत नोकर भरती पात्र शिक्षकांची नियुक्ती करून ते नोकर भरती केल्या जाईल आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन चांगलं होईल. पात्र शिक्षकाच्या माध्यमातून शासकीय आश्रमशाळेच्या गुणवत्तेबाबत तडजोड न करता संकल्प केलेला आहे.
सर, आदिवासींच्या आश्रमशाळांबाबत वर्ष वर्षानुवर्ष तक्रारी येत असतात. जेवणाच्या तक्रारी असतो, निवासाची व्यवस्था नीट नसते, शिक्षक नाही, खोटी पटसंख्या दाखवून अनुदान लाटलं जातं ज्या अनुदानित शाळा आहे. याच्यावर तुम्ही काय निर्णय घेतला, अंकुश कसा बसवणार आणि यावेळेस काय बदल करणार तुमच्या नेतृत्वात?
आदिवासी विभागाअंतर्गत अनुदानित आश्रमशाळेच्या माध्यमातून आपण जो विचारलेला जो प्रश्न आहे या अनुषंगाने आम्ही एक एक अतिशय चांगली योजना आणि उपक्रम राबवलेला असल्यामुळे शासकीय आश्रमशाळासोबतच अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे आदिवासी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना शिकवणारे अध्ययन शिक्षकाप्रती आम्ही पूर्ण लक्ष ठेवून असल्यामुळे या शैक्षणिक वर्षामध्ये अनुदानित आश्रमशाळा, मागचं काय झालं मी सांगणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये अनुदानित आश्रमशाळा अशी चूक करणार नाही असं मला वाटते.
सर, मला एक गोष्ट सांगा, पात्र म्हणत तुम्ही तर त्याच्यामध्ये टी टी बंधनकारक राहील का?
तीन प्रकार असतात, प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय. प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जी शैक्षणिक शैक्षणिक अर्हता ठरलेली आहे, शैक्षणिक पात्रता ठरलेली आहे. उदाहरणार्थ शिकवण्यासाठी डी एड आणि टी ई टी लागते. D Ed T E T असेल त्या शिक्षकांना शंभर टक्के या बाह्यस्रोतमध्ये निर्माण केल्या द्वारे आपण त्यांची पात्र शिक्षकाची निवड होणार आहे एवढं निश्चित.
दो, दोन गोवारेंची समस्या आहे.
त्याला त्यालाच एक
नेमकं नागपुरातच एक दुर्दैवी घटना.
उसको उस तरह का डाइवर्ट किया ये जो लाडली बहन योजना बाकी सब चीज़ों से, तो उसका अभी कुछ हुआ क्या, मिटिगेशन हुआ?
आपल्या Maharashtra चे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री मोदी यांनी आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तम आणि चांगलं उद्द उत्तर दिलं असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानंतर मला बोलणं काही योग्य आणि संयुक्तिक वाटत नसल्यामुळे मुख्यमंत्री मोदी यांनी उत्तर दिलेलं आहे.
सर, आता तुम्हाला निधीची कमतरता आहे का? निधी जेवढा गरजेचा तेवढा मिळतो?
आदिवासी विभागामध्ये कुठल्याही प्रकारचे निधीची कमतरता नाही आणि कमी नाही आहे.
कारण हेच Maharashtra चे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री दोन हजार चौदामध्ये झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांनी आदिवासीच्या लोकसंख्येच्या आधारे बजेटमध्ये तरतूद करून आदिवासी विभागाला निधी देणारे हेच Maharashtra चे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री मोदयांनी, देवेंद्र फडणवीस यांनीच सुरुवात केलेली आहे की आदिवासी विभागाला लोकसंख्येच्या आधारे निधी देण्यात यावं.
तर जे आरोप केले जात आहे निधी वळवणे खोटे आहे की खरे आहे?
नाही सर, याबाबत मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे.
तर तुमच्या खात्यातला निधी वळवला नाही का हे मुख्यमंत्री कसं सांगतील?
आ
तुमच्या खात्यातला निधी वळवला की नाही वळवला मुख्यमंत्री सांगतील.
नाही नाही मुख्यमंत्री मोदयांनी यां प्रदीप भैयाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी, माझ्या ज्येष्ठ नेत्यांनी, मंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, सोयीचं नाही, हेच बोलणं आहे मला.
नाही पण सर, मला एक गोष्ट मला एक गोष्ट सांगा.
बरं, या
आता दोन दिवसापूर्वी अ, अर्थमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक झाली की निधी वळवला जात आहे, तर तुमच्या विभागातला जर निधी वळवला गेला असेल तर तुम्ही भेट वगैरे घेणार का?
तुम्ही परत मागणार का?
नाही, निधी माग आदिवासी विभागाला निधी मागण्याची गरजच पडत नाही, कारण आदिवासी विभागा विभागाची रचनाच ठरलेली आहे. त्या रचना ठरलेली असल्यामुळे नियमित जे असते, योजना ठरलेली आहे, रचना ठरलेली आहे, वैयक्तिक लाभ, सामूहिक लाभ ठरलेला असल्यामुळे मागण्याची गरज नाही. तो निधी नि नियमानुसार मिळत राहतात.
शिक्षकांची किती पदे रिक्त आहेत?
सतराशे एक्क्याण्णव पदाची सतराशे एक्क्याण्णव पदाची बाह्य स्रोत होते निर्णयाच्या अधीन राहून शैक्षणिक संपेपर्यंत नोकर भरती, पात्र शिक्षकांची नियुक्ती करून ते नोकर भरती केल्या जाईल आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन चांगलं होईल. पात्र शिक्षकाच्या माध्यमातून शासकीय आश्रमशाळेच्या गुणवत्तेबाबत तडजोड न करता संकल्प केलेला आहे.
सर, आदिवासींच्या आश्रमशाळांबाबत वर्ष वर्षानुवर्ष तक्रारी येत असतात. जेवणाच्या तक्रारी असतो, निवासाची व्यवस्था नीट नसते, शिक्षक नाही, खोटी पटसंख्या दाखवून अनुदान लाटलं जातं ज्या अनुदानित शाळा आहे. याच्यावर तुम्ही काय निर्णय घेतला, अंकुश कसा बसवणार आणि यावेळेस काय बदल करणार तुमच्या नेतृत्वात?
आदिवासी विभागाअंतर्गत अनुदानित आश्रमशाळेच्या माध्यमातून आपण जो विचारलेला जो प्रश्न आहे या अनुषंगाने आम्ही एक एक अतिशय चांगली योजना आणि उपक्रम राबवलेला असल्यामुळे शासकीय आश्रमशाळासोबतच अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे आदिवासी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या अध्ययनात्मक शिक्षकाप्रती आम्ही पूर्ण लक्ष ठेवून असल्यामुळे या शैक्षणिक वर्षामध्ये अनुदानित आश्रमशाळा, मागचं काय झालं मी सांगणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये अनुदानित आश्रमशाळा अशी चूक करणार नाही असं मला वाटते.
अ, सर, मला एक गोष्ट सांगा, अ, पात्र म्हणत आहे तुम्ही, तर त्याच्यामध्ये टी टी बंदरकारक राहील का?
तीन प्रकार असतात, प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय. प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जी शैक्षणिक शैक्षणिक अर्हता ठरलेली आहे, शैक्षणिक पात्रता ठरलेली आहे, उदाहरणार्थ शिकवण्यासाठी डी एड आणि टी ई टी लागते. D Ed T E T असेल त्या शिक्षकांना शंभर टक्के या बाह्यस्रोतमध्ये निर्माण केल्या द्वारे आपण त्यांची पात्र शिक्षकाची निवड होणार आहे, एवढं निश्चित.
गो गोंड गोवारेंची समस्या आहे.
त्याला त्यालाच एक.
नेमकं नागपुरातच एक दुर्दैवी घटना.
कमी नाही होणार.
शैक्षणिक सत्राच्या अनुषंगाने निर्णयाच्या अधीन राहून होऊ घातलेल्या येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या निर्णयाच्या अधीन राहून शैक्षणिक नुकसान होऊ नये, शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पात्र शिक्षकांची D Ed T E T उदाहरणार्थ पात्र शिक्षकाची नियुक्ती करून आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं अध्ययन आणि अध्यापन, चांगलं गुणवत्ता प्राप्त व्हावं यासाठी निर्णय घेतलेला आहे.
सर, ये एक परसेप्शन क्रिएट किया गया है.
एकूण शिक्षकाची किती पदं आहे आणि किती पदं रिक्त आहेत?
आदिवासी विभाग आश्रम शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये सतराशे एक्क्याण्णव जागेच्या बाबत बाह्यस्त्रोतच्या माध्यमातून आम्ही नोकर भरती करून विविध शाखेचे विविध विषयाचे शिक्षकाची भरती करून शैक्षणिक सत्र संपेपर्यंत शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्या शिक्षकाच्या माध्यमातून गुणवत्ता आणि अध्ययन आणि अध्यापन कुठल्या प्रकारची अडचण राहणार नाही असा संकल्प ठेवून येणाऱ्या काळामध्ये पेसा नोकर भरतीच्या अधीन राहून पेसा नोकर भरतीच्या अधीन राहून आम्ही हे सत्र या सत्रामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये प्रवेशित विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून, त्यांची गुणवत्ता ढासळू नये म्हणून अशा प्रकारचा निर्णय घेतला.
म्हणजे कायम पदं भरणार नाही आहे का तुम्ही आता?
शंभर टक्के भरणार आहे. पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाल्यानंतर काही अडचणी आहेत त्या दूर झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये सर्व पेसा अंतर्गत असलेले गावं, तालुके, आश्रमशाळा शंभर टक्के श नोकर भरती पूर्ण करून आम्ही पदं भरू एवढं निश्चित.
मग हे प- हे.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात, Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान जो आहे या अभियानाचा लाभ सर्वदूर, सर्वकष, सर्वसमावेशक, शेवटचा व्यक्ती हा केंद्रबिंदू समजून अंमलबजावणी करण्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य राहावं अशी अपेक्षा करतो, विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.